मी प्रशांत श्रीमंतराव रणदिवे, वाघोली पंचायत समिती गणामधून भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत उमेदवारी माझी जाहीर जाहीर होऊन आज प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. अतिशय उदंड असा प्रतिसाद आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला मिळत असून आम्ही गेल्या 15 वर्षामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून सारोळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे आम्ही केलेले आहेत. राणादादांच्या नेतृत्वामध्ये, अर्चनाताईच्या नेतृत्वामध्ये, मल्हारदादांच्या नेतृत्वामध्ये, नितीन काळेसाहेब असतील, दत्ताभाऊ कुलकर्णी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेली खूप दिवसापासून काम करतो. सारोळ्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये मी लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलो. त्या कार्यकाळामध्ये माझ्या खूप मोठ्या प्रमाणात मी विकास कामं केलेली आहेत. आमच्या सर्व टीमनं, भारतीय जनता पार्टीच्या सर्व टीमनं, सर्वांनी मिळून आम्ही ही कामं केलेली आहेत. आणि हे कामं करत असताना कुठल्याही समाजाला, कुठल्याही जाती धर्माला आम्ही कधीच असं फरक समजलं नाही. सर्वांना सोबत घेऊन आम्ही हे काम केलेलं आहे. आणि सतत 15 वर्ष झालं आमच्या गावाचा आमच्यावर विश्वास असल्यामुळं 15 वर्ष आम्हाला त्यांनी निवडून दिलेलं आहे. आणि आज पंचायत समितीच्या माध्यमातून मी निवडणूक लढवत आहे. खूप मोठ्या प्रचंड असा प्रतिसाद या 4 गावामधून मला भेटत आहे. वाघोली असेल, दारफळ असेल, सारोळा असेल आणि शिंदेवाडी असेल. मी केलेल्या कामाची पोचपावती आज माझ्या मतदान रूपी मला भेटणार आहे, ही मला 100% तेवढा विश्वास आहे. आजच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आज या जिल्ह्याचे नेते आमचे आदरणीय राणादादा असतील, दत्ताभाऊ कुलकर्णी असतील, नितीनजी काळेसाहेब असतील, अर्चनाताई असतील आणि मल्हारदादा यांच्या <clears throat> नेतृत्वावर विश्वास ठेवून आजच सारोळा ग्रामपंचायतचे उबाठा गटाचे ग्रामपंचायत सदस्य छायाताई शिंदे आणि त्यांचे सुपुत्र विनोद शिंदे, अमोल शिंदे आणि सर्व त्यांचा शिंदे ग्रुप, शिंदे असतील, उदारे असतील, कांबळे असतील, या सर्व माझ्या बांधवांनी या भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला राणादादांच्या नेतृत्वाखाली. मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांना आमच्या सर्व टीमकडून, भारतीय जनता पार्टीकडून, दादाकडून, राणादादांकडून, सगळ्याकडून जिथं बी कुठं अडचण येईल, कुठल्या कामाच्या माध्यमातून असेल, विकास कामाच्या माध्यमातून असेल, आम्ही त्यांचं कटिबद्ध राहू. त्यांच्या पूर्ण त्यांना विकास आम्ही हमी देतो, त्यांना आम्ही शब्द देतो की तुमचे कुठलेही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, शासकीय योजना असतील, आंतर कुणाच्या पगारीचा प्रश्न असेल, निराधाराचा प्रश्न असेल, अशा माध्यमातून आम्ही कामं पुढं करू. आणि त्यांना मी तेवढा विश्वास देतो की त्यांची कुठलीही कामं आमच्या सर्व टीमना करण्याचं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवत आहात, नेमकं काय प्रश्न आहेत?
मी निवडणूक आज लढवायचा मुख्य कारण, आज तुम्ही बघताय देशामध्ये आदरणीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, तसेच या जिल्ह्याचे खरं विकासभिमुख नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, आज राणादादांच्या रूपानं आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय विकास गंगा कशी वाहते. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणाचा निधी आजपर्यंत कुणीच आणलेला नाही. मी ठामपणाने सांगतो, विरोधकांनी माझ्यासमोर यावं, त्यांनी किती निधी आणलेला दाखवायचा या 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आणि आमच्या दादानी 5 वर्षाच्या काळामध्ये किती निधी आणला हे समोरासमोर येऊन सांगायचं. नुसतं बोलबचन करून जमत नसतं, त्याला कामच करावं लागतंय. विकासावर बोलायचं की तर विकासावर बोलायचं, ह्यांच्या तोंडात त्यांनी विकास नावाची चीजच नाही. फक्त आणि फक्त टीका करणे पाटील कुटुंबावर आणि त्यांच्या गाड्यावर. अरे तुम्हाला त्याच्याशी काय पडलेलं आहे? तुम्ही फक्त एकतरी विकासाचा मुद्दा बोलावा, जनतेला तुम्ही काय पुढं काय देणार आहेत ह्याच्याविषयी बोलावं. आज तुम्ही बघताय तुळजापूर तालुक्यासाठी आज आपल्या आई भवानी मातेसाठी 1900 कोटी रुपयाचा निधी दादानी आणला खेचून. जी ताकद आहे ती फक्त राणादादात आहे. ही अशी कुणाची बी नाही, नुसतं बोलबचन करून करणारी माणसं नाहीत. तर विकासाचा 1900 कोटी निधी अजून तास काम प्रगतीपथावर आहे. 3295 कोटी रुपयाचं काम धाराशिव, तुळजापूर आणि सोलापूर रेल्वेचं चालू आहे. हा निधी आणण्याची ताकद फक्त आणि फक्त ती राणादादांच्यात आहे. एवढंच न करता धाराशिव शहरासाठी आत्ताच तुम्ही बघता 40 कोटीचा निधी आणला, त्याचे रस्त्याची कामं चालू झालेले आहेत. धाराशिव बोरफळ रस्त्याचं काम, धाराशिव बोरफळ रस्त्याचं काम 450 कोटीचं काम हे तुम्ही बघताय प्रगतीपथावर काम आहे. आणि हे श्रेय 100% आणि फक्त आणि फक्त राणादादाचं आहे. आणि ह्या ह्या आता मी कोणावर टीका करणार नाही, परंतु कुठलंही राजकारण करताना प्रत्येकानं विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करावं. कुठले तरी भावनिकतेचा मुद्दा करून किंवा भावनिकतेचं करून आता संपलेलं आहे. लोकांना लक्षात आलेलं आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून की विकासाची कामं करणारे नेतृत्व म्हणून आज दादाकडे पाहिलं जातं, राणादादाकडे पाहिलं जातं. आणि ह्याच मुद्द्यावर मी आज आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढवत आहे.
ओके.